Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी
मी कांदा टाकला तेलामध्ये, त्यामध्ये आपण हळद टाकू, टाकू त्याच्यामध्ये.
बोकडाचं बोकडाच्या हे चापाच्या चांगले स्वच्छ पाण्यात धुतलेले मी आणि हेल्दी अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, सूप छान लागतं. मीठ टाकू, आवडीनुसार मीठ टाका आणि टमाट्याचं सगळं पाणी नाही का सुक काढलं पाहिजे. त्याचमध्ये गरम पाणी टाकायचं आपल्याला सुपामध्ये. प्रथम आपण नाही का अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकू.
आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकतो.
बघा आपलं बोकड्याचं सूप चापाचं. बघा आपले बोकड्याचे पायाचे चापाचे सूप. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.